भाजपचे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी शंकराचार्यांवरती निशाणा साधत शंकराचार्यांनी हिंदू धर्माला दिलेले योगदान काय असा सवाल राणेंनी विचारला आहे. यावरती आज छत्रपती संभाजीनगर शहरात काँग्रेस चांगलीच आक्रमक झालेली बघायला मिळाली आहे. काँग्रेसच्या वतीने नारायण राणे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. त्यांची मंत्रिपदावरून हकालपट्टी करण्यात यावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बावीस जानेवारीला राम मंदिरात रामललांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. मात्र यामध्ये महत्त्वाची बाब म्हणजे भारतातील चार मठांच्या चार शंकराचार्यांनी राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला उपस्थित राहणार नसल्याचे सांगितले आहे. यावरती भाजपचे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी थेट शंकराचार्यांवरती निशाणा साधला आहे. शंकराचार्यांनी हिंदू धर्माला दिलेले योगदान काय असा सवाल राणेंनी विचारला आहे. यावरती आज छत्रपती संभाजीनगर शहरात काँग्रेस चांगलीच आक्रमक झालेली बघायला मिळाली आहे. यावेळी नारायण राणे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे आणि त्यांची मंत्रिपदावरून हकालपट्टी करण्यात यावी अशी मागणी देखील काँग्रेसच्या वतीने करण्यात आली आहे.
जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं क्रांती चौक येथे नारायण राणेच्या निषेधार्थ भव्य आंदोलन सुरू आहे. देशातल्या सर्व तमाम हिंदूंचा अपमान करणाऱ्या नारायण राणेला मंत्रिमंडळातून काढून टाकावे आणि हिंदूंचे धर्मगुरू शंकराचार्यांचा अपमान केला त्याबद्दल सुद्धा नारायण राणेंनी माफी मागावी आणि त्यांना मंत्रिमंडळातून काढून टाकावे हा मी मागणी करतो आणि त्यांचा निषेध करतो.
मुंडकं वर पाय. मी सगळ्या अगोदर या देड फुट्या नारायण राणेचा शहर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे निषेध करतो व त्यांनी आचार्याबद्दल जे अपशब्द वापरलेले आहे त्यांना आम्ही त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्यांना या मंत्रिमंडळातून बडतर्फ करण्यात यावं अशी शहर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे मागणी आहे.
नारायण राणे यांनी आमचे आदरस्थान गुरु शंकराचार्य यांच्याबद्दल अपशब्द बोलले म्हणून शहर जिल्हा काँग्रेस कमिटी आणि जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे हे आंदोलन छेडण्यात आलं आहे. आम्ही हे कदापि सहन करून घेणार नाही की जे आमच्या हिंदूच्या धर्मगुरूबद्दल एवढं वाईट बोलतात त्यांनी भाजपाने सोडलेलं हे पिल्लू आहे आणि याला आम्ही बिलकुल माफ करणार नाही. याला ठेचून काढू आणि तरच शांत राहू. आम्ही महिला भगिनी आता याच्यापेक्षाही जास्त मोठं आंदोलन करून नार माफ नाही करणार, याला कधीच माफ नाही.